Thank you. चला. हा. ते दोन्ही लोकांनी एक फाईल दिली आहे सगळ्यांनी. आज उद्यामध्ये
मोबाईल हो दादा.
पक्षाच्या मते कोणीतरी येईल, कोणीतरी येईल पक्षाच्या. नाही नाही, अरे मी कसं तुझा पंधरा दोन दिवस राहील. मी सांगलीला दौरा घेतला ऑलरेडी.
इथे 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 बाईट करा ना.
या. थांब, थांब, थांब,
जाऊ का पुढे मी?
इथे बाईट करा ना.
इथं इथं जा जाऊ पुढं.
थांब, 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 थांब. चला.
समोर पाहायचं इकडे सगळे. समोर समोर समोर, इकडे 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 इकडे.
निलेश
Thank you, thank you. चला, झालं? Thank you. कोणीतरी येईल रेप्रेझेंटेशन. नाही नाही, माझा प्रयत्न आहे, पण माझं ठरलेलं आहे ना, आमची शिवस्वराज्य यात्रा पण चालू आहे.
बूम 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 इले बूम ठेवा पुढं.
काय
बूम धरा की बाहेर जाऊन, बाहेर जाऊ.
एल एल बी अठरा तारखेनंतर सुरू होणार.
कशाला बाहेर?
मगाशी नव्हता ना तुम्ही?
इथं ठेवू ना, ताई बसते.
अठरा नंतर आहे.
अगोदर त्यांना बोला, त्या बाहेर जातात. त्यांना सांगा.
अमोल सरांना भेटा. ते अठरा तारखेनंतर आहे.
जवळ बस बस
तुम्ही गेला तरी चालेल, माझ्यामुळे ऐकायला Thank you.
हम्म, ठेवा आहे.
बस बस बस, माईक काढ बाजूला.
बूम निलेश, बूम ठेवा.
शबा.
काल तुम्ही जे ट्विट केलं होतं त्या अनुषंगाने आज पुन्हा एकदा अ, महाविद्यालयाच्या सगळ्यामध्ये.
नाही नाही, मी आज महाविद्यालयात येणारच होते, कारण का माझ्याकडे महाविद्यालयाच्या ह्या संस्थेमध्ये जी वर्तमानपत्र आणि तुमच्याच सगळ्या चॅनल्सवरनं मला सांगण्यात आलं की इथे अनेक सर्व्हिसेसमध्ये गॅप्स आहेत, अनेक ठिकाणी सर्व्हिस मिळत नाही किंवा ज्या जागा आहेत टेक्निकल त्या भरलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे त्याची माहिती घेण्यासाठी मी डीनची वेळ मागितली होती. आणि योगाने कालच्या ट्विटचा आणि आजच्या माझ्या व्हिजिटचा काही संबंध नाही. आणि कालच्या ट्विटचं उत्तर हे तुम्ही डीनला विचारा, मी कसं उत्तर?
तुम्ही खंत देखील काल व्यक्त केलेली होती की त्या फ्लेक्सवरती तुमचं नाव
हो, अर्थातच. नाही नाही, फ्लेक्सवरती नाव नाही, आमंत्रण नव्हतं फ्लेक्सवर
आमंत्रण आम
आमंत्रण पत्रिका,
त्यांनी.
आमंत्रण.
पत आमंत्रण पत्रिका.
आणि आमंत्रण पत्रिका नाही, आम्हाला मला आणि आदरणीय पवारसाहेबांना इन्व्हिटेशनच नव्हतं. म्हणजे पवारसाहेबांना आणि मला आमंत्रणच नव्हतं कार्यक्रमाचं. अजित पवारांना नव्हतं का मला माहिती नाही, पण अजित पवारांचं स्थानिक आमदार म्हणून पण नाव पण नव्हतं त्याच्यावर. म्हणजे अजित पवार, शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे आम्ही स्थानिक आहोत, इथले, इथून स्थानिक लोकप्रतिनिधी आहोत. म्हणजे अजित पवार उपमुख्यमंत्री असले तरी आमदार पण आहेत ना बारामतीचे, आणि मी स्थानिक खासदार आहे. आमच्या सग तिघांचीही नावं डावलण्यात आली, त्यातून कुठलाच प्रोटोकॉल फॉलो केला नाही किंवा Maharashtra सरकारने संविधान बदलून काही जर बदल केले असतील तर याची माहिती माझ्यापर्यंत पोचलेली नाही. आणि मी हे पत्र काल मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे की तुम्ही जर काही प्रोटोकॉल्स बदलले असतील ते आम्हाला कळवावे, कारण ह्या देश संविधानाने चालतो आणि नियम कायद्याने चालतो. जर सरकार मनमानीप्रमाणे काही प्रोटोकॉल बदलत असतील तर हे संविधानाच्या विरोधात हे वागणं. त्यामुळे मी काल Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनाही पत्र लिहिलं आहे आणि मेडिकल एज्युकेशनचे जे मंत्री आहेत त्यांनाही मी पत्र लिहिलेलं आहे आणि मला उत्तराची अपेक्षा आहे.
आजच्या बैठकीमध्ये डीनकडून तुम्हाला उत्तर काय मिळालं?
मी काय फार मी फक्त नोंद केली की आम्हाला कार्यक्रमाला एवढ्यासाठीच की तुमचं कौतुक करण्यासाठीच आम्ही येऊ, आम्हाला काही स्टेजवर आमचं बॅनरवर स्टेजवर नाव असावं आमची कुठलीही अपेक्षा नाही. पण हा देश संविधानाने चालतो, संविधानाप्रमाणे प्रोटोकॉल या देशाचा चालतो, कारण का संविधानाने प्रोटोकॉल्स ठरलेले आहेत त्याच्याप्रमाणे ते राहावं. आणि मला आश्चर्य वाटलं की ते म्हणतायत की तो कार्यक्रमच नव्हता, पण जो चॅनलवर जे फोटोमध्ये दिसतंय आणि हे जे सांगतायत ह्याच्यात तफावत.
भारत सुधारला की आरक्षण रद्द करू असं वक्तव्य अमेरिकेमध्ये राहुल गांधी यांनी केलेलं आहे. काँग्रेस भारतामध्ये आता आरक्षण रद्द करणार आहे
मी काय ऐकलेलं नाही स्टेटमेंट, त्याच्यामुळे त्यांनी काय कॉन्टेक्स्टमध्ये बोलले आहेत याच्यावर मी बोल कशी बोलणार, कारण का मी काय कॉन्टेक्स्टमध्ये ते बोलले आहेत हे मी काय ऐकलेलं नाही त्यांचं भाषण.
या.
Thank you.
Thank you.
Okay.
आणि महायुतीला एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस दाखवतात. अतिशय काट्याची टक्कर यामध्ये दाखवली.
या ना, अभी बहुत जल्दी है सर्वे करू.
राहुल गांधींनी दावा केला की लडाखमध्ये
माझा सर्वे तुम्हाला आठवत आहे ना?
राहुल गांधींनी असं वक्तव्य केलं की दिल्लीमध्ये लडाख एवढी जागा चीननं गिळंकृत केली. कसं बघताय?
काय केलंय
चीननं गिळंकृत केले, लडाख एवढा जी जागा आहे त्याच्यावरती कब्जा मारला चीनने, असं वक्तव्य राहुल.
काय सांगता येत नाही आज. म्हणजे मला खूप आश्चर्य वाटतं की Maharashtra त Maharashtra त नाही देशात चाललंय तरी काय. अनेक वेळा आपल्याला असं अस्वस्थ करणारी परिस्थिती असते, कारण का अन्याय झाला असं आम्हाला अनेक वेळा वाटतं. आता आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवरच बघा ना, पक्ष आणि चिन्ह त्या दोघांच्या स्थापनेचेच आहे. आज आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींकडे त्यांनी स्थापन केलेल्या पक्षाची ना चिन्ह आहेत ना पक्ष आहे. त्यामुळे ह्या गोष्टी होतात आणि आमचा अजूनही कोर्टावर विश्वास आहे की दडपशाही आम्ही होऊ देणार नाही. हा देश हा फक्त संविधानानेच चालणार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार हा देश. हा देश कुणाच्या मनमानीने आणि अदृश्य शक्तीच्या मनाने चालणार नाही. आणि म्हणूनच जे यश आम्हाला मिळालं, जी साथ Maharashtra च्या मायबाप जनतेने आम्हाला दिली, ती अदृश्य शक्तीच्या विरोधात होती. हा देश संविधानानेच चालणार आणि त्याच्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू, वेळ आली तर शेवटच्या श्वासापर्यंत जे काय करायला लागेल ते करू, पण संविधान वाचवण्यासाठी पूर्ण ताकदीने आयुष्यभर लढू.
बारामतीत येणाऱ्या
विधानसभेला तुमच्या पक्षाकडून कोण उमेदवार असणार?
एकतर बारामतीची सीट कोण पक्षातून कुठला पक्ष लढणार हेच अजून निश्चित झालेलं नाहीये. आमचे दिवाळी गणपतीनंतर सीट वाटपाची डिटेल तयारी होईल. मोठा मोठा कोण किती सीट लढणार ह्याचा निर्णय झालेला आहे, पण कुठल्या मतदारसंघातून कोण नक्की लढणार हे अजून पुढच्या आठ एक दिवसात फायनल होईल. आणि त्याच्यानंतर ही सीट जर राष्ट्रवादीला आली त्याच्यानंतर पक्ष ठरवेल कोणाला किती.
ताई, आज राष्ट्रवादी आणि शिवसेनेची सुनावणी आहे कोर्टात. काल होती, परंतु ती अ, लांबणीवरती पडली. साधारणतः एक वर्षापेक्षा जास्त अवधी झाला.
सत्यमेव जयते, सत्याचा विजय होतोच आणि सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं हो सकता. त्याच्यामुळे माझा विश्वास आहे की कोर्टात आज न उद्या आम्हाला न्याय मिळेल. माझी एवढीच कोर्टाला विनंती राहील की माननीय कोर्टाने आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा, कारण का हा पक्ष आणि चिन्ह दोन्ही, मग उद्धवजींची शिवसेना आणि आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादी, या दोघांनी स्थापन केलेले पक्ष.
आम्ही राव आज जमले मागणी तुम्ही राव देतो मी त्याला.
मणिपूरच्या बाबतीमध्ये central government is failed completely, म्हणजे अनेक वर्ष झाले, दुर्दैव आहे मला हे बोलावं लागतंय, पण मणिपूरबद्दल चर्चा व्हावी, केंद्र सरकारच्या नेत्यांनी तिथे जावं.
दीपक सर, हात येतो.
आमची तर मागणी होती प्रधानमंत्र्यांनी एक ऑल पार्टी डेलिगेशन घेऊन जावं, कारण मणिपूर हे खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि आम्हाला त्याच्यात बिलकुल राजकारण आणायचं नाहीये. तेव्हाही नव्हतं आणि आजही नाही आणि उद्याही नसणार, कारण का काही विषयांमध्ये कधीतरी राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी देशाच्या हिताची कामं केली पाहिजे. आणि म्हणून मणिपूर शांत व्हावं आणि तिथल्या महिलांना आणि नागरिकांना न्याय मिळावा याच्यासाठी अनेक वेळा आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांनाही विनंती केली की एक ऑल पार्टी डेलिगेशन आपण सगळे मिळून तिथे जाऊया आणि तिथे जाऊन मणिपूर शांत कसं होईल याच्यासाठी सगळे मिळून प्रयत्न करूया. पण दुर्दैव आहे की सातत्याने मणिपूरमधली हिंसा काही थांबत नाही.
ताई, दुसरीकडं अ, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घराकडून अपघात झालेला आहे. त्यांचे प्रकरण घडले. कसं बघता याकडे? यावर मोठं राजकारण देखील होत आहे.
हे दुर्दैव आहे अशा घटना सातत्याने होत आहेत. आणि तुम्ही बघताय Maharashtra त Crime वाढलेला आहे. हिट अँड रनची केस असेल, महिलांवर होणारे अत्याचार असतील किंवा कोयता गँग असेल, अशा असंख्य घटना सातत्याने Maharashtra त लॉ अँड ऑर्डरचा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि केंद्र सरकारचा डेटा असं सांगतो की Maharashtra मध्ये आज Crime वाढलेला आहे. हे माझा आरोप नाहीये, हा केंद्र सरकारचा डेटा आहे. त्यामुळे पूर्णपणे लॉ अँड ऑर्डरच्या बाबतीत हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार जे आहे ते पूर्ण अपयशी झाले.
अ, जय अ, हे आपण बघतो एकंदरीत अ, कालचा बी अ, विषय झाला, वारंवार बारामतीमध्ये जे घटना घडायला नको होत्या त्या घडा घडत आहेत आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं नाही वाटत.
नाही, अर्थातच काल कुठली घटना बारामतीत काल बऱ्याच घटना झाल्या, कुठल्या घटनेबद्दल बोलताय?
हे आणि
ती बॅनर बॅनरचा विषय झाला, गुन्हेगारी वाढायला लागलेली आहे.
अच्छा, नाही नाही मला असं वाटतं की बॅनरचा जो विषय झाला हा अतिशय दुर्दैवी आहे. मी कालही तुमच्याशी बोलताना म्हणले की ही दुर्दैवी घटना आहे. हा Maharashtra कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा Maharashtra आहे, हा छत्रपतींचा Maharashtra आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे आणि फार सुसंस्कृत पद्धतीने इथे राजकारण आणि समाजकारण होत आलेलं आहे. हे काल बारामतीत जी घटना झाली अतिशय दुर्दैवी आहे आणि अशा घटना कुठे जरी आम्ही विरोधी पक्षात असलो तरी अशा घटना होऊ नये कुणाच्याच बाबतीत, असं माझं ठाम मत.
अ, तुमच्या दौऱ्या.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीबाबत एक मोहन भागवतांनी वक्तव्य केलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात राजकारण सुरू झाले, कसं बघता त्याकडे?
त्याला मी राजकारण अजिबात समजत नाही. हा शब्द चुकीचा आहे, हा इतिहास आहे. मला आश्चर्य वाटतंय की भारतीय जनता पक्षाकडून सातत्याने इतिहास बदलण्याचा प्रयत्न सातत्याने होतोय. याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे देवेंद्रजींचं जे छत्रपतींबद्दल स्टेटमेंट आलं सुरतबद्दल, त्यानंतर हे जे आलंय आणि मी भुजबळ साहेबांचे आभार मानते की काल भुजबळ साहेबांनी येऊन एक स्टेटमेंट केलं आणि जे आपले इतिहास आहेत Maharashtra तले, मग जयसिंगराव पवार साहेब असतील किंवा सावंत सर असतील, इंद्रजित सावंत सर, या सगळ्यांनी काल जे वास्तव आहे, इतिहास हा कोणाच्या मनाने लिहिलेला नसतो, ते वास्तव असतं. ते तुमच्या सोयीचं असू दे किंवा नसू दे असं नसतं ते. त्यामुळे मला आश्चर्य वाटते की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबरचे सगळे लोक हा छत्रपतींचा इतिहास हा चुकीच्या पद्धतीने मांडतायत, हे दुर्दैव आहे. आणि हा छत्रपतींच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील प्रकार हा भारतीय जनता पक्षाने जो सुरू केलाय, हा इतिहास चुकीचा जो ते मांडतायत, आम्ही त्यांना मांडू देणार नाही. कारण छत्रपतींचा मान सन्मान झालाच पाहिजे आणि त्याच्या बाबतीत त्यांच्या बाबतीत जर कोणी चुकीची विधानं करत असतील तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
ताई
लोकसभेला जी प- लढाई झाली पवार विरुद्ध पवार, तीच परिस्थिती आता विधानसभेला दिसते. जवळपास नाव देखील निश्चित झालेलं आहे आणि बारामतीकर अं, संभ्रमात आहेत की नक्की आता अं, कुणा कुणाला कौल द्यायचा.
मला याची काय माहिती नाही बाबा.
ताई मोठ्या संख्येनं लोक इच्छुक उमेदवार येतात आहे, साहेबांना भेटतायत, तुम्हाला देखील भेटतायत, कसं बघता एकंदरीत राज्याचं चित्र?
हे आदरणीय पवार साहेबांवर प्रेम, विश्वास जो तमाम Maharashtra ने नेहमीच केला, सहा दशकं आदरणीय पवार साहेबांवर जो प्रेम आणि विश्वास Maharashtra च्या मायबाप जनतेने केलाय, त्यांच्या समोर मी विनम्रपणे नतमस्तक होते. आणि हे जे प्रेम त्यांनी आम्हाला दिलाय त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. आणि सातत्याने Maharashtra चा स्वाभिमान, Maharashtra ची एक वेगळी ओळख आणि Maharashtra चा विकास आणि विकास हा सगळ्या बाबतीत हा झाला पाहिजे ही भूमिका आदरणीय पवार साहेबांनी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा विचार आणि वारसा पुढे न्यायचा प्रयत्न जो सहा दशकं Maharashtra त केलाय त्याचीच ही पोचपावती आहे. लोकांना आजही आदरणीय पवार साहेबांवरच विश्वास वाटतो आणि दिल्लीमध्ये आपल्या हक्काचा Maharashtra चा आवाज म्हणून आदरणीय पवार साहेबांकडेच Maharashtra बघतो. आणि मी एक गोष्ट सांगेन, दिल्लीत अजून एक आपला हक्काचा माणूस आहे, तो जरी वेगळ्या पक्षात असला तरी गडकरी साहेबांबद्दल आजही आमच्या सगळ्यांच्या मनात जरी ते वेगळ्या विचारात काम करत असले तरी मान सन्मान आहे, अच्छे को अच्छा बोलना चाहिए.
ताई, महायुतीमध्ये अजित पवारांवरून धुसफूस असल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणावरून महायुतीचे जे बॅनर लागले त्यामध्ये अजित पवारांचे फोटो हटवण्यात येत आहे.
हा प्रश्नाचं मी कसं उत्तर देणार? तो त्यांच्या काहीतरी आघाडीत त्यांची काही युती आहे, त्या युतीचा निर्णय असेल, आम्ही कसं, आम्हाला कसं माहिती असेल?
प- पवार साहेबांविरुद्ध पवार साहेबांविरोधात अ, निवडणूक नको असं अजितदादांच्या आमदारांनी मत मांडलेलं आहे, कारण अ, विधानसभेच्या निवडणुकीत मोठा फटका बसू शकतो असे म्हणते मी.
त्यांचा सर्वे तसं दाखवत असेल, मला याची काय माहिती.
आहे. आज तुम्ही शहरामध्ये अनेक अ, गणेश मंडळांना भेटी देणार आहे. मुख्यमंत्र्याच्या नावाने एकनाथ गणेश अ, महोत्सव बारामतीमध्ये आयोजित केला आहे. तुम्ही त्या अ, गणेश महोत्सवाला भेट देणार आहे.
मी एकतर दरवर्षी आरत्यांना येते, बारामती लोकसभा मतदारसंघात जिथे जिथे मला आमंत्रण असतं तिथे जाण्याचा मी प्रयत्न करते. सगळीकडे जाणं होत नाही, पण जास्तीत जास्त ठिकाणी लोकांचा हा एक आनंदाचा क्षण असतो, त्या आनंदात सहभागी होण्याचा एक प्रांजळ प्रयत्न मी करते.
टाइम्स टाइम्स नावेचा सर्वे आलेला आहे. यामध्ये महायुतीला एकशे सदोतीस ते एकशे बावन्न जागा दाखवतात आणि महायुतीला एकशे एकोणतीस ते एकशे चव्वेचाळीस दाखवतात. अतिशय ट- काट्याची टक्कर यामध्ये दाखवली आहे.
या ना, अभी बहुत जल्दी है सर्वे करू.
राहुल गांधींनी दावा केला की लडाखमध्ये
माझा सर्वे तुम्हाला आठवत आहे ना?
अं, राहुल गांधींनी असं वक्तव्य केलं की अं, दिल्लीमध्ये लडाख एवढी जागा चीननं गिळंकृत केली. कसं बघताय?
काय केलंय
चीननं गिळंकृत केले, लडाख एवढा जी जागा आहे त्याच्यावरती कब्जा मारला चीनने, असं वक्तव्य राहुल.
काय सांगता येत नाही आज. म्हणजे मला खूप आश्चर्य वाटतं की Maharashtra त, Maharashtra त नाही देशात चाललंय तरी अनेक वेळा आपल्याला असं अस्वस्थ करणारी परिस्थिती असते, कारण का अन्याय झाला असं आम्हाला अनेक वेळा वाटतं.